नमस्कार, आपल्या सर्वांचं Sarmisal या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. श्री क्षेत्र माणगाव हे जन्मभूमी असलेले परमहंस परिव्राजकाचार्य श्रीवासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज यांनी संपूर्ण भारतात पायी अनवाणी भ्रमण केले. या प्रवासामध्ये त्यांना वेळोवेळी दत्त महाराजांची कशी मदत झाली हे सांगणारी ही कथा. खरेराहून श्री स्वामी महाराज काशीच्या वाटेला लागले. येथून काशीला जाण्याचा मार्ग अतिशय खडतर होता. 2-3 दिवसांची वाट होती व तीही जंगलातून जात होती. श्वापदांची भीतीही होती. त्यामुळे सर्व मंडळींनी श्री स्वामी महाराजांना असा आग्रह केला की रेल्वे झाल्यापासून या पायवाटेने कोणीही प्रवास करीत नाही. वाटेत घनघोर जंगल असून तेथे हिंस्त्र पशूंचा त्रासही होतो. शिवाय प्रवासात 2-3 दिवस एकही गाव लागत नाही. तरी आपण पायवाटेने प्रवास न करता रेल्वेनेच प्रवास करावा. खरेरातील सर्व मंडळींनी असा प्रेमाने आग्रह केला असला तरी त्या सर्वांना श्री स्वामी महाराज असे म्हणाले की आतापर्यंतचा प्रवास श्री दत्त महाराजांच्या आज्ञेने पायीच झाला आहे, यापुढेही तो पायीच होईल. संन्याशांनी वाहनातून प्रवास करू नये अशी शास्त्राज्ञा आहे. यापुढे श्री दत्तप्रभूंच्या इच्छेला येईल तसेच घडेल, असे सर्व मंडळींना सांगून त्यांनी आपला पुढील प्रवास पायवाटेने सुरू केला. काशीची वाट बिकट होती, पण श्री स्वामी महाराजांना त्याचे काय? त्यांनी भगवान श्री दत्तात्रयाचे स्मरण करून आपला मार्गक्रमण करण्यास सुरुवात केली होती. वाटेत घोर अरण्य लागले, पण श्री स्वामी महाराजांना भीती कशाची आणि कोणाची? सर्व विश्वाशी एकरूप झालेल्या त्यांना अरण्य काय आणि वस्ती असलेले गाव काय, त्यांच्या लेखी दोन्ही परमेश्वरांचीच रूपे होती. आपल्या भक्ताची काळजी भक्तवत्सल प्रभूला होती. त्यावेळी अरण्यातून प्रवास करीत असताना एक भिल्ल श्री स्वामी महाराजांच्या समोर आला आणि नमस्कार करून कोठपर्यंत प्रवास करणार अशी त्याने चौकशी केली. आपण काशीला जावयाला निघालो आहोत असे श्री स्वामी महाराजांनी त्याला सांगताच तो भिल्ल त्यांना असे म्हणाला की स्वामी महाराज, काशी येथून फार दूर आहे. कमीत कमी 3-4 दिवस तरी तुम्हाला हे अरण्य तुडवीतच जावे लागेल. माझ्या मागून या, मी तुम्हाला अगदी जवळची वाट दाखवितो.
माझ्या पाठीमागून या म्हणजे झाले. असे म्हणून तो भिल्ल पुढे चालू लागला व श्री स्वामी महाराज त्यांच्या पाठीमागून चालू लागले. 2-3 तास त्या भिल्लाबरोबर चालून गेल्यावर एक लहानशी टेकडी उतरून ते दोघेही खाली आले. तेथील समोर दिसणाऱ्या गावाकडे बोट दाखवून तो भिल्ल त्यांना असे म्हणाला की त्या समोर दिसणाऱ्या गावात गेल्यावर तिथून जो रस्ता पुढे जातो तो सरळ काशीला जातो. असे म्हणून तो भिल्ल मागे वळताच अरण्यात दिसेनासा झाला. श्री स्वामी महाराज पुढे चालू लागले व त्या गावात आले. तेथे आल्यावर त्यांना असे कळले की 3-4 दिवसांची वाट आपण काही घटकामध्येच चालून आलो आहोत. तेव्हा त्यांना प्रभूची लीला व त्याचे कौतुक पाहून फार आश्चर्य वाटले. तो भिल्ल म्हणजे प्रत्यक्ष श्री दत्त महाराज असावेत असे त्यांना खात्रीने वाटू लागले. प्रभूची माया एवढी अगम्य असते की प्रत्यक्ष आपल्या लाडक्या भक्तालाही ते आपणा स्वतःची ओळख पटू देत नाहीत. धन्यवाद.